टंचाई म्हणजे ज्याला आपण बोली भाषेत दुष्काळ म्हणतो किंवा अवर्षण असतं, त्या त्या वेळच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना याला ओला दुष्काळ किंवा ओल्या टंचाईचा काळ समजून त्या सगळ्या उपाययोजना आपण त्या ठिकाणी करणार आहोत, ज्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल, कर्जाचं पुनर्गठन असेल, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असेल, कृषी पंपाचा चालू वीज तर बिल तर आता लागतच नाही, त्यामुळे.
शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर आधीच मेसेज आलेला आहे, दहा हजार क्रेडिट इन your account. पण अनेक जण म्हणत आहे की आमचं नुकसान झालं आहे तरी पैसे आले नाहीत, नेमकी काय करायचे, तुमचं नाव यादीत आहे की नाही आणि पुढचा हप्ता कधी येणार, हे सगळं जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. मदत वितरण सुरू झाले असून अतिवृष्टी, पूर व ढगफुटीमुळे नुकसान झालेले शेतकऱ्यांना राज्याच्या शासनाकडून थेट आर्थिक मदत दिली जात आहे. या मदती अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पिकाचे सेहेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाले असून अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. ही मदत खरीप हंगामातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले पिकासाठी देण्यात येत असून याचा उद्देश शेतकऱ्यांना तातडीचा दिलासा देणे हा आहे. ही मदत कोणाला मिळेल याबाबत शासनाने स्पष्ट निकष ठरले आहे. ज्या शेतकऱ्यांना शेती नुकसान सेहेचाळीस टक्केपेक्षा जास्त आणि त्याची नोंद तलाठी, कृषी सहाय्यक किंवा संबंधित यंत्रणेकडून करण्यात आली आहे असे शेतकरी मदत पात्र ठरत. नुकसान नोंदी, ई पीक पाहणी, पंचनामा, प्रत्यक्ष पाहणी अहवाल या सर्व बाबी ग्राह्य धरल्या जात. ज्याची शेतकऱ्याची ई पीक पाहणी वेळेत पूर्ण झाली आहे त्याचा डेटा थेट शासनाच्या प्रणालीत समाविष्ट करण्यात आला आहे. मदतीची रक्कम प्रति हेक्टरी दहा हजार रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना नोंदणीकृत क्षेत्रफळानुसार ही रक्कम ठरते. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्यांना एक हेक्टर क्षेत्र नुकसानग्रस्त असलेला त्याला दहा हजार रुपये मिळणार, दोन हेक्टर नुकसानग्रस्त वीस हजार रुपये मिळणार. शासनाने ठरलेले कमाल मर्यादेनुसार ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. महत्त्वाची बातमी म्हणजे या मदतीसाठी स्वतंत्र अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ज्या शेतकऱ्यांना नुकसान नोंद पूर्ण आहे आणि सर्व कागदपत्रे योग्य आहेत अशा प्रत्येक शेतकऱ्यांना ही रक्कम थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने खात्यात जमा केली जाते. त्यामुळे कोणतीही दलाल, एजंट किंवा अतिरिक्त खर्च लागत नाही. शासनाने पारदर्शक पद्धतीने ही मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जर एखाद्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यात अपघात पैसे जमा झाले नसतील तर त्यांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. प्रथम आपल्या ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे चौकशी करा. आपली नुकसान टक्केवारी सेहेचाळीस टक्केपेक्षा जास्त नोंदवली आहे का, ई पीक पाहणी योग्य प्रकारे पूर्ण झाली आहे, तसेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधारशी लिंक आहे का याची खात्री करून घ्यावी. अनेक वेळा आधार लिंक नसल्यामुळे किंवा बँकची खाती माहिती अचूक भरल्यामुळे असल्यामुळे डीबीटी अडकते. या मदतीसाठी शेतकऱ्याकडील आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा उत्तर, ई पीक पाहणी नोंद ही कागदपत्रे तपासणी आवश्यक ठरू शकतात.
शासना काही प्रमाणधारे पुन्हा पडते केली जाते, त्यामुळे कागदपत्रे तयार ठेवणे महत्त्वाचे आहे. ही मदत फक्त अतिवृष्टी नुकसान झालेल्या पिकासाठी आहे. ज्या ठिकाणी पूर, सतत पाऊस, ढगफुटीमुळे पीक पूर्णपणे किंवा अंशतः नष्ट झाले आहेत असे प्रकारचे या समावेश आहे. नुकसान टक्केवारी कमी असल्याची किंवा नोंद नसल्याची त्या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार नाही, हेही लक्षात घेणे आवश्यक आहे. शासनाकडून वेळोवेळी याबाबत नवीन शासन निर्णय पत्रिका व सुधारित या प्रसिद्ध केले जातात, त्यामुळे शेतकऱ्यांना अधिकृत माहितीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवावर विश्वास ठेवू नये. प्रत्येक गावातील यादी वेगवेगळी असते आणि प्रत्येक शेतकऱ्यांना परिस्थिती वेगवेगळी असते. या संपूर्ण प्रक्रियेची उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक उदाहरण देणे हा आहे, जेणेकरून पुढील हंगामासाठी त्यांना बी बियाणे, खत, औषधे याची व्यवस्था करता येईल. ही मदत अंतिम नुकसान भरपाई नसून तातडीने दिलासा म्हणून दिली जात आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी शेतकरी बांधवांना एवढे सांगायचे आहे की जर तुमचे नुकसान शेहेचाळीस टक्केपेक्षा जास्त झाले असेल आणि सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली असेल तर ही मदत तुमच्या खात्यात नक्की जमा होणार आहे. थोडा वेळ लागला तरी काळजी करू नका. तुमच्या गावात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशीच महत्त्वाची विश्वासार्ह माहिती मिळवण्याची आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.